नांदेडमध्ये मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आपण आहोत नांदेड शहरातील नांदेड क्लब या ठिकाणी. हे मतदान केंद्र आहे. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचे जे आहे ते आज मतदान होत आहे. त्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. त्याचबरोबर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस कर्मचारी देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 20 प्रभागातून या 20 प्रभागामध्ये 81 नगरसेवक पदासाठी ही निवडणूक होत आहे. यामध्ये एकूण 600 मतदान केंद्रावरती 5,00,179 जे मतदार आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्याचबरोबर या मतदान प्रक्रियेसाठी जवळपास 3400 जे आहेत ते कर्मचारी या ठिकाणी कर्तव्य बजावणार आहेत. त्याचबरोबर जे पोलीस कर्मचारी आहेत, जवळपास सीआरपीएफची तुकडीचा समावेश आहे यामध्ये. त्यामध्ये जवळपास 3500 कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी सर्व नांदेड शहरामध्ये तैनात करण्यात आलेले आहेत. एकंदरीत जर पाहिलं तर आज सकाळी 7:30 वाजल्यापासून जे आहे ते मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. संध्याकाळी 5:30 पर्यंत जे आहे हे मतदानाची जी डेडलाईन असणार आहे. 81 मतदाराचं जे भवितव्य जे आहे ते आज या मतदार पेटीमध्ये बंद होणार आहे. जनता कुणाला कौल देईल आता हे उद्याच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. LS Marathi news, Yashpal Bhosale, Nanded.